Hi guys, welcome back to my channel Rachit vayle channel. तुमच्या रोज स्वागत आहे. तर आजच्या एक न्यू ब्लॉगमध्ये, तर ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आज आपण मामांच्यात आलो, मावशीचा वगैरे आलेत, म्हणजे मावशीच आले आणि यांनी कधी उपासना तिथे आले. तर बघू शकता यांनी कधी ती दैनिक कधी बघू शकता. मी कालचा ब्लॉग केला आहे, पण तो मी नंतर टाकेन. तर चला, इथं मावशी बघू शकता, मम्मी बघू शकता तुम्ही. तर मी काल ब्लॉग टाकला तर उद्या टाकेल नाही ब्लॉग, आज रात्री टाकेन गाईज. तर चला, तुझे माझे व्हिडिओचे या करायला घेतले, माझी व्हिडिओ काढतो त्यांची. मामी इथे इथल्या बनवायला घेतले मामीने, बघू शकता, अर्धी बघू शकता गाईज.
हाय गाईज, आम्ही आमच्या भावाकडे आलेलो आहेत आणि माझी छोटी बहीण बी आलेली आहे, माझा भाचा बी आलेला आहे. आणि इकडे माझ्या या दोन मुली बसल्या आहेत आणि एक माझ्या भावाची मुलगी आणि माझे वडील आहेत तिथं झोपले आहेत. हा, आणि अजून तुम्हाला मला सांगायचं आहे की भाऊजाई हे भांडी घासते. आज आम्ही नाश्ता बिश्ता केलेला आहे, इडल्या बनवलेले आहेत आमच्या भाऊजाईने, ते खाल्ल्यात आता आम्ही.
इटल्या बनवलेल्या
आणि आम्ही संध्याकाळचे शिवमंदिरला जाणार आहोत.
गाईज. तर शिवमंदिरचा पण तुम्हाला दाखवेल पूर्ण ब्लॉग. आणि ब्लॉग मी जरा 15-20 मिनिटाचा बनवतो डायरेक्ट आता. तर चला गाईज, तर चला इडली खाऊन घेऊया. आजही पण आलाय, बघू शकतो मी गाईज. तर आपण शिवमंदिरला चाललोय आणि बघू शकता हार्दिकची तयारी झाली हाट, आणि इथं यांची तयारी चालूच आहे. तरी पण बघू शकता दैनिक कधी फक्त ड्रेस घातले, अजून तयारी करायची ज्या बाकी आहे. आणि जी तयारी चालली आणि उपासनाची पण तयारी चालली. जाम वरी दिसतात सगळ्या. आजोय पण येतो गाईस. तर जरा मम्मीची आणि मावशीची तयारी झाली, चला सगळे चालले आम्ही, बघू शकतो तुम्ही गाईस. तर आपण आता नारळ घ्यायला आलो. गाईस तर बघू शकता मावशी आणि सगळे.
तर आम्ही
तर आपण इकडे पोहोचलेलो आहे. तर बघू शकता किती भरले, म्हणजे जास्त सोमवार आहे म्हणून आज थोडा जास्त गर्दी आहे, नाही तर गर्दी नसते गाईस. तर बघा तुम्ही बाजार वगैरे असे लागलेले असतात. काय घ्यायचं असलं तर यायचं इकडं, पाया पण पडायचा ना घ्यायला पण यायचा. तर चला आपण नारळ घेतले.
बघा तुम्ही इकडं किती छान वातावरण आहे आणि बघा सारखा बी आहे.
काय तुम्ही बघू शकता शिवमंदिर, आणि इथं समोरच असं लिहिलेलं आहे, तरी पण मी काढतोय ब्लॉग. इकडं गर्दी किती गाईस तर बघू शकता तुम्ही शिव.
वीडियो चालू कर दो, आप लोग का चालू हो जाएगा.
गाईस तर बघू शकता गर्दी आहे खूप. मंदिर बघू शकता तुम्ही. आणि आपले सगळे हाय कर
गर्दी आहे, जाऊन दे.
हाय हाय गाईज, आम्ही शिवमंदिर फिरायला आलोय.
गाईस, तर बघू शकता इकडून शॉर्टकट दिसतंय तुम्हाला, झूम करून दाखवतो. पिंडी आहे तिकडे झाली. गाईस तर आरती चालू झालेली आहे, बघू शकता तुम्ही. यो लाईन जाम मोठी आहे. गाईस तर नंदी बघू शकता तुम्ही, बघा तुम्ही. हा आतमध्ये गाईस तर बघू शकता आतमध्ये आलोय आपण. चला आता चला गाईस, तर आपण दर्शन केलेलं आहे. हा बघू शकता इथे जाम गर्दी आहे फोटो वगैरे काढायला. तर चला आता आपण चाललो चाललो आता चाललो. चला गाईस जाऊ आता घरी.
हाय गाईज, आम्हाला थोडा उशीर झालेला आहे. 5 वाजल्यापासून आम्ही रांगेला होतो आणि त्याच्यामुळे थोडा उशीर झाला. आता आम्ही दर्शन बिर्शन सर्व व्यवस्थित घेतलेलं आहे. आता घरी जात आहोत.
आता मी
बोल.
हाय गाईज, आम्ही आता आमचं दर्शन आताच झालेलं आहे. 5 वाजल्यापासून दर्शनाच्या रांगेत उभे होतो. खूपच गर्दी होती आज. दर सोमवारपेक्षा आज जास्त गर्दी होती. आता आमचं दर्शन झालं, आता आम्ही घरी निघतोय. चला.
आता कोणी बोलतंय वापस? गाईस तर दर्शन झालेलं आहे आपला, तर चला आता जाऊ. गाईस तर बघू शकता तिथे कसं हा किती बेड आहेत, 5 आहेत, 5 पिंड आहेत. तर सगळे तुम्हाला दाखवतो. 5 नाही हा 12 पिंडे आहेत. पहिले सोमनाथ, दुसरा मल्लिकार्जुने, महाबलेश्वर, ओंकारेश्वर, वैद्यनाथ, भीमाशंकर, रामेश्वर, नागेश्वर, काशीविनाथ, काशी विश्वनाथ, काय जाम मोठे नाम, त्र्यंबकेश्वर, केदारनाथ, गिरमेश्वर. आणि नंदी बघू शकता आणि मूर्ती बघा तुम्ही, एकदम मस्त वाटते. आणि शेराची खाल वगैरे आहे, तर तुम्ही बघितलं असेल. आणि असं आहे आज या इंटरनेट. तर चला आपण चाललो. गाईस आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल सेट करा. बाय.